हॅलो मुलांनो, कसे आहात? मी तुमची लक्ष्मी आजी. तर आज आपण क्रियापदांचे अर्थ समजून English Spelling तयार करूया. हं. तर आता देणे. देणे म्हणजे काय? आपण एखाद्याला काहीतरी वस्तू देतो. मित्राला पेन दिलं, हां, मला आईने खाऊ दिलं असं म्हणतात ते देणे. हं. तर देणे, मग देणेचं स्पेलिंग लिहूया. काय? देणे, डी तर म्हणजे डी, दे, ई दे, ने, एन ई, देणे. आता घेणे. तुम्ही मित्राकडून पेन घेतलात. हं? एकच वाक्य बघा किती कसं कसं करू शकतो आपण. मी मित्राकडून पेन घेतले. घेतले बोलतात, घेणे बोलत नाहीत. घेतले. मला त्याने हे दिले, ते मी घेतले. हं? तर घेणे, आपण काहीतरी घेतो, विकत घेतो काहीतरी बाजारातून, पुस्तक विकत घेतो, तर घेणे, घेतलं. हं? घेतल्यावर, घेणार असं बोलतात. मग घेणे, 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 घेणेला काय असतं? जी एच ई, घे आणि ने, एन ई. होणे. होणे म्हणजे काय? हे होणार, ते होणार, मी हे केल्यावर ते होणार, हां, किंवा झाले. होणे म्हणजे काय? एखाद्या ते की काहीतरी काम केलेलं झालं, पूर्ण झालं, त्याला होणे म्हणतात. म्हणजे झाले वापरतो आपण. माझा अभ्यास करून झाला, हां, त्याला म्हणतात होणे. काम झाले, पूर्ण झाले की होणे म्हणतात. होणे, एच ओ हो ने, एन ई. जाणे. मी गावाला जाणार, मी गावी गेलो होतो. हां, आमचे गणपती पाच दिवस राहिले, आता ते जाणार आपल्या गावाला, असं बोलतो की नाही? म्हणजे जाणे. एखाद्याला गेला तरी बोलतो जाणार. हं? तर जाणे, जा, जे ए जा, ने, एन ई ने. नेणे. मी हे नेले. हां, मला बाबांनी सर्कस बघायला नेलं हो, तू म्हणतो की नाही आपण? नेणे, एन ई ने आणि नेणे. नेला पण तेच, एन ई. येणे. आमचा मामा आज आला, गावावरून आज आला, आमच्या घरी आला. हं? आम्ही फिरायला गेलो होतो, संध्याकाळी आलो. आलो बोलतो म्हणजे येणे. आलो आपण असं येणे. येणे. एला काय? वाय ई ए ने, एन ई.
तर करणे. करणे म्हणजे काय? माझं मी काम केले, माझं हे काम करून झालं, माझं हे काम मी नंतर करणार, मी अभ्यास नंतर करणार, पहिला खेळून येणार मग मी करणार अभ्यास म्हणतात की नाही? मग करणार बोलतो, करणे असं बोलत नाही वाक्यात. माझा अभ्यास मी केला असं बोलतो की मी माझा अभ्यास मी करणे असं बोलतो? नाही ना. माझा अभ्यास मी केला असं. करणे. क के ए क र आर ए आणि एन ई ने, करणे. असणे. माझ्याजवळ पेन आहे. माझ्याजवळ पेन असणे बोलतो का? नाही. माझ्याजवळ पेन आहे, माझ्याजवळ पुस्तक आहे, माझ्याकडे नवीन कपडे आहेत. ते असणे. आमच्या घरी हे आहे, आमच्या घरी ते आहे असं बोलतो. असणे. अ स एस ए स ने एन ई. तर विचारणे. तुम्हाला आई विचारते की नाही, तुझा अभ्यास झाला का? ते विचारणे. मला मला बाईंनी प्रश्न विचारला म्हणतो की नाही? तू कुठे गेला होतास म्हणून तुम्ही कोणाला तरी विचारता, म्हणून असं विचारणे. मला बाईंनी प्रश्न विचारला. मला बाईंनी प्रश्न विचारणे बोलता का? नाही. मला बाईंनी प्रश्न विचारला. आज आमचं आज बाई प्रश्न विचारणार आहेत असं विचारणे. व्ही आय व्ही चा सी एच ए चा र आर ए आणि ने एन ई ने, विचारणे. मिळविणे. मिळणे वेगळं आणि मिळविणे वेगळं. मिळणे म्हणजे आपोआप आपल्याला मिळतं आणि मिळविणे म्हणजे आपण कष्ट करू करून मिळवतो. आपल्याला चांगले मार्क्स कधी मिळतात? तर आपण जास्ती अभ्यास करतो त्यावेळी. तर मी हे काम केलं म्हणून मला एवढं एक भेटलं, फायदा झाला, म्हणजे ते मी मिळवलं, काहीतरी मिळवलं. हां, तर मी अभ्यास चांगला अभ्यास करून चांगले मार्क्स मिळवले असं. मिळविणे. मी एम आय मी ळ एल एल ए ळ मिळविणे. व्ही व्ही आय ने एन ई मिळविणे. हा एल आहे, हा इथे हे झालं.
मिळविणे. साठविणे. आपण कधीतरी अडीअडचणीच्या वेळेला पाहिजेत म्हणून पैसे साठवून ठेवतो की नाही? हां, काहीतरी धान्य घरात साठवून ठेवतात नंतरला पाहिजे म्हणून, तर साठविणे. सा, एस ए सा, ठ T H A, T H A साठविणे. V I आणि ने एन ई, एन ई. जमणे. जमणे म्हणजे काय? एकत्र मुलं जमतात की नाही खेळायला, तसं हे जमलं ते जमलं, मग जमणे. किंवा जमविलं, जमणार, मला हे करायला जमणार, मला ते करायला जमणार, किंवा मी हे जमविलं असं बोलतो आपण. जमणे. मी मुलं खेळण्यासाठी एकत्रित जमली, असं. तर जमणे हे क्रियापद, पण असा वापर करायचा असतो त्याला. त्याचा जमली, जमणार, जमणे, ज जमविलं, जमणे नाही, जमविलं, असं. किंवा जमा झाली, त्यावेळी जमा बोलतो आपण आणि झाली असं. जमणे. ज जे ए एम ज म, आता म एम ए ने एन ई जमणे. राहणे. राहणे म्हणजे म मी मामाच्या घरी राहिलो, हां, मामा माझा राहायला आला, होय की नाही, असं. मग राहणे, आपल्याकडे कोणतरी येतो, चार दिवस राहतो, मग राहिले. मग राहिला बोलतो, राहणे बोलत नाही, राहिला. मी गावी जाऊन पंधरा दिवस राहणार आहे, मग राहणार बोलतो. मग राहणे. आर रा आर ए रा ह एच ए आणि ने एन ई. पाहणे. तुम्ही सिनेमा पाहतात की नाही, पिक्चर, हां, मग मी टी व्ही पाहिला, मी पाण्यात मगर पाहिली. तर पाहणे. पा पी ए पाह एच ए ने एन ई ने पाहणे. असं वाक्यात त्यांच्यानंतर उपयोग करूया आपण. आता हे समजलं ना? चला मग असा अभ्यास करा. पुढचे शब्द घेऊन पुढच्या व्हिडिओ देते मी. पाहायला विसरू नका. चला बाय.